In Meen Teen, In Meen Teen, in मीन टीनचा फंडा.
ऐश करू, मजा करू, टेन्शनला मारू डंडा. Teen Meen Teen, Teen Meen Teen.
आई बोले पोरीला तू डान्सर हो,
बाप बोले पोराला तू डॉक्टर हो,
पेंटर, क्रिकेटर, पायलट हो,
काहीच नाही जमलं तर नेता हो.
सारे काही confusing. Oh no no no.
Oh no no no. Teen Meen Teen, Teen Meen Teen.
नमस्कार, मी कुणाल लिमये. In Meen Teen या आपल्या टीनेजर्ससाठीच्या कार्यक्रमामध्ये आपलं अगदी मनापासून स्वागत करतो. या कार्यक्रमाचं स्वरूप म्हणजे टीनेजर्सच्या समस्या, त्याचं जरासं विनोदी असं नाट्य रूपांतरण आणि मग तज्ज्ञांनी केलेलं मार्गदर्शन असं आहे. हे तर आपल्या सगळ्यांना माहितीच आहे. आणि आनंदाची बाब अशी की महाराष्ट्रभरातल्या तमाम रसिकांनी या कार्यक्रमाला अगदी भरभरून दाद दिली आहे आणि आमच्या पाठीवर कौतुकाची थापही दिली. त्याबद्दल खरंच आमच्याकडून तुमचे आभार. तर आज आपल्या कार्यक्रमामध्ये आलेला टीनेजर आहे तो,
नमस्कार.
नमस्कार, कुमार वैद्य राईट?
हो,
वय,
18 पूर्ण.
शिक्षण,
First year science.
Hobbies काय?
हॉबीज. एक मिनिट, एक मिनिट. तुम्हाला घशाला काही त्रास होतोय का?
ठसका लागल्यावर
हो का? हां, मग हे चूर्ण घ्या ना.
चूर्ण.
हां, चूर्ण खा, चुणचुणीत व्हा. <laughs> हां, अहो बघा, मी स्वतः बनवलंय. चूर्ण घ्या, तुमच्या आवाजात बघा फरक पडेल.
नक्की ना?
अहो घेऊन तर बघा ना. हां, कसं वाटतंय? काय झालं?
आवाज फुटत नाही.
आवाज फुटत नाहीये? मग ना मी बनवलेली आयुर्वेदिक भाकरी खा, फुटेल आवाज.
नाही, नको.
हां,
नाही, मी आपली सहज मस्करी करत होतो.
अच्छा अच्छा,
आता जरा आधीच्या पेक्षा बरं बरं वाटतंय.
हो ना. <laughs>
तर आपण आता आपल्या कार्यक्रमाला सुरुवात करूया.
आधी 50 रुपये काढा.
हा,
हो, म्हणजे काय, मी तुम्हाला बरं केलं, माझी फी?
अरे मला वाटलं आपलं तू कॉम्प्लिमेंटरी असंच फ्रीमध्ये देत असशील.
हां, अहो मी बरं केलं ना तुम्हाला. मला सांगा, एखाद्या स्पेशालिस्टकडे गेला असतात, त्याने गेला बाजार 500 रुपये सहज घेतले असते, ते सुद्धा व्हिजिट फी म्हणून.
ठीक आहे, कार्यक्रम संपल्यानंतर दे.
थट्टा केली हो तुमची, जाऊ द्या.
हा <laughs> हा हा बरं, मला सांग मग तुझ्या
<laughs> पण माझी समस्या हीच आहे अहो.
काय?
हां, म्हणजे कसं ना, लोक माझ्याकडून उपचार करून घेतात अगदी आनंदाने, नंतर पैसे द्यायचं म्हटलं की विसरतात.
हा म्हणजे तुझी हॉबी?
लोकांना बरं करण्याची आहे.
अच्छा, नाही पण यासाठी तू काही फॉर्मल ट्रेनिंग वगैरे घेतलंयस?
ट्रेनिंग कशाला हवं, कशाला हवं? अहो माझ्याकडे ते उपजत आहे. हां, तुम्हाला सांगतो, माझ्या आजीची ना मला एक जुनी फाटकी वही सापडली.
अच्छा.
हां, तिच्यात तिने सगळी औषधं लिहून ठेवलेत. आणि हेच कशाला, माझा मामा उत्तम हाडवैद्य होता.
अरे वा,
हां, त्याच्यामुळे तुम्हाला काहीही जरी झालं ना तरी मी बरं करू शकतो. <laughs>
क्या बात आहे. म्हणजे आई बाबा अगदी खुश असणार तुझ्यावर.
तो जरा एक वेगळाच प्रकार आहे.
म्हणजे?
म्हणजे पिकतं तिथं विकत नाही म्हणतात ना, त्यातला प्रकार आमच्या घरात आहे.
हम्म.
हो.
हे घ्या चहा घ्या. कुमार काय नीट नीट आई आहे मी तुझी.
काय आहे?
काय आहे नको, हे घ्या.
बरं माते काय आहे?
आणि नाश्ता, हा नाश्ता करायला चल पटकन.
अगं मी
चहा काढा नाही, आधी नाश्ता करायला
ए थांब जरा, मला काढा करायचा, थांब.
अरे काढा कसला करतो ते?
चल. घ्या पटकन.
ऐक
शी, अरे देवा, काय हो चहा फुकट घालवलात बघा केवढा तो.
अगं चहा काय फुकट घालवला? इकडे माझा हात केवढा भाजला ते बघ ना आधी तू.
तुम्हाला माहितीये का चहा पावडर किती महाग आहे ती?
बाबा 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 बाबा, काय झालं काय झालं?
अगं चहा पावडरचं काय? अरे हात भाजलं रे केवढ्या ना.
कुठे कुठे? बघू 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 बघू.
अरे हा बघ केवढा.
काय नाही रे, एवढूसा हात.
अहो काढा हात, काढा काढा लावतो.
अरे काढा काय, हात भाजला सांगतो तरी हात काढा काय सांगतो आम्हाला.
अहो मग हिमालय उटी लावू?
ए ह्याच्या वेळेला आपण हिमालय उटीला गेलो होतो ना, याला कसं काय?
हा अहो काहीतरी काय, गप्प बसा ना, गप्प.
काय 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 उटी काय उटी काय?
काय नाही काय नाही काय नाही.
गप रे गप. तू कसली उटी म्हणालास?
हा ते, अहो आपल्या आजीने ना भाजलेल्या जागी लावण्यासाठी छान उटी लिहून ठेवली आहे त्या वहीमध्ये.
हा
कुणाकडच्या आजीनं? म्हणजे हिच्याकडच्या आजीनं का माझ्याकडच्या आजीनं?
ते नंतर सांगतो ना. औषध लावू का?
अरे ए, अरे काय हात तोडून टाकतोयस का काय
हे बघ हे बघ.
अगं आई, इफेक्ट आला पाहिजे ना
त्यांचा?
अरे पण
बरं
व्यवस्थित.
हात माझा भाजलाय, खुर्चीवर काय लावतो?
एक मिनिट, आता बोटावर लावतो, एक मिनिट.
लावून घ्या आता ते. हा हळू हळू लाव आणि बस. अरे हो हळू, जरा सहन करा
हा हा
केवढा फोड आलाय.
ना.
हा बरं बाबा, कसं वाटतंय?
नाही नाही, झालं झालं झालं, बरं वाटलं
बरं वाटतं रे, बरं वाटतं
बरं वाटतंय ना?
मग.
रे.
<laughs>
आणि आता जरा गप्प बसून राहा, कळलं? अजिबात तोंडातून आवाज निघता कामा नये.
हा,
हा अरे आता काय?
काय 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 आलं काय आलं?
ओय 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 ओय.
ओ ओ ओ काय ओ ओ ओ ओ का काय हो आता थांबा, काय झालं?
अगं आई, अगं ती आग कमी होण्याऐवजी वाढली केवढी तरी.
अरे काय रे बाबा,
बाबा हा उपाय कुठच्या आजीने लिहून ठेवलाय सांगू?
नको, काही गरज नाही, कळलं मला.
हा हा
हा उपाय नक्की हिच्या आईनं लिहून ठेवला असणार.
हा,
कशावरून हो?
आयुष्यभर माझा छळच केलाय त्या बाईने.
छळ छळ बाबा, अहो मी उपचार करतोय तुमच्यावर.
कसले उपचार करतो रे? मागच्या वेळेला तापावर औषध दिलं त्यांनी, सर्दी झाली लगेच.
हो हो
मग बरोबर बरोबर ना, बाबांची सर्दी बाहेर आली.
काय काय काय? हा अहो असं काय, तुम्हाला ना जरा आपल्या लेकाचं कौतुक नाहीये,
कानफाड फोडू का आता?
बघ नाही
तुम्हाला माहितीये का? बरं मग आता सर्दीवर काही उपाय आहे का तुझ्याकडे? सांग मला.
आहे ना, आत्ताच बाबांकरता काढा करून ठेवलाय, देऊ?
हा मी घेऊन येते, मी घेऊन येते.
आई आई आई, किचन मध्ये ना ते ग्लास मध्ये आहे बघ. हा एक मिनिट बाबा, थांबा तुम्ही.
नक्कीच नक्कीच हा माझा मुलगा नाही असंच वाटायला लागलंय मला.
हा हा, अच्छा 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 अच्छा.
हे घ्या.
ही माझी बायको पण नाही.
अहो असं काय करताय? तुम्हाला आपल्या लेकाचं कौतुक नाहीये का?
मग
औषध उपचारात इतका तरबेज येतो
हा
तरबेज.
मग.
तर मग.
हा.
अहो बाबा, अख्ख्या सोसायटीमध्ये नाव गाजतंय माझं.
काय सांगतोस?
मग अहो, कितीतरी गृहिणींच्या पायांच्या भेगांवर क्रीम दिलंय मी.
कितीतरी बायकांना लंगडताना बघितलंय मी.
कितीतरी पुरुषांची पाठदुखी दूर केली आहे.
10-10 दिवसांच्या रजा टाकल्यात अनेक पुरुषांनी, बिछाण्यावरून उठता येत नाही म्हणून.
बाबा, तुम्हाला ना माझा अप्रूपच नाहीये. तुम्हाला सांगतो, कॉलेजला जाणाऱ्या मुलींच्या गालावर मुरुम असतात ना, हा त्या मुरुमांना लावायला मी क्रीम तयार केलंय.
ए हा बघितलं? वा वा वा.
कुठलं?
कुठलं कुठलं?
आजीचे गाल.
शी, कसलं दळिद्री नाव आहे.
हिच्या आईचं असं.
तुम्हाला सांगतो बाबा, तुम्हाला सांगतो बाबा, जर का हा आयटम हिट झाला ना, अगं आयटम म्हणजे शीला मुन्नीवाला आयटम नाही गाय, औषधवाला आयटम.
आयटम. हा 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 हा
हा, तर जर हा आयटम हिट झाला तर आपण याचं पेटंट घ्यायचं.
बर बर.
हा, आणि मग आपल्याकडे लाखो काय, अगं कोट्यावधी रुपये येतील.
अगं बाई, काय सांगतोयस काय?
मग
ओ घेऊन टाका तुम्ही, हा काढा घेऊन टाका पटकन.
अरे हा केवढा काळा काळा आहे रे.
या ना बाबा.
ए हा काळा कसा रे?
हा तो काळा कारण त्यात थोडंसं डांबर मिसळलं.
हा तू घे.
नाही मला नको.
नाही नाही तू घे, माझी सर्दी गेली.
नाही नाही मला सर्दी नाही. माझी पण सर्दी गेली.
माझी या या काय गेली सांगतो, या या काय नारू
अरे या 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 नारू काका आले.
वैद्यबुवा
या या या
या
आहात हो आहात का घरात?
या हो या या.
या
आहे ना,
बरं झालं.
या या.
नारू काका आले.
नाही तुम्ही लक्ष नका देऊ, जरा तब्येत बरी नाहीये त्यांची.
का
तब्येत बरी नाहीये, सर्दी झाली.
सर्दी झाली हो,
सर्दी?
हो हो.
सर्दी.
अरे कमालच आहे.
का?
म्हणजे एवढा मोठा डॉक्टर घरात असताना वैद्यांच्या घरात सर्दी?
शिंकले शिंकले.
मला वाटलं गेले.
ओ काहीतरी काय.
अहो त्याचं काय आहे, माझं एक ठीक आहे हो, कारण आमच्या घरात तुमच्यासारखा असा रेडीमेड डॉक्टर नाही
हा
द्या.
ना. अहो म्हणून कालपासून नुसता नुसता
नारू काका
थांब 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 थांब.
सत्य आहे, सत्य.
शिंकले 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 शिंकले. नारू काका बोलू?
हा
हा, तर त्याचं काय आहे ना, घरात डॉक्टर नुसता असून काय उपयोग, दिलेलं औषध घेतलं सुद्धा पाहिजे घरच्या लोकांनी, नाही का?
हा का म्हणजे म्हणजे तसं काही औषध तुझ्याकडे आहे?
आहे तर काय, हा काढा आहे ना, हा बघा.
नाही नाही नाही, नको, काढा नको देऊस त्यांना, काढा नको.
नाही नाही दे, नाही दे,
नाही नको नको. एक काम करा नारू काका, कुठे इकडे केमिस्ट कडे जाऊन एखादी गोळी वगैरे घ्या सर्दीवर, बरं वाटेल.
गोळी? म्हणजे गोळी का म्हणून? अहो माझा ॲलोपॅथीवर अजिबात विश्वास नाही.
घ्या.
मी आपली ती आयुर्वेदिक औषधं आहेत ना, तीच मला जास्त आवडतात.
हा
हा, हे बेस्ट आहे नारू काका. देऊ देऊ.
नाही नाही नको नको, नाही नको नको रे बाबा नको. अरे चांगला माणूस बिचारे, गरीब आहेत, आपले शेजारी आहेत, राहू दे ना कशाला.
दे दे दे.
अगं आई, आई कमाल करतेस तू. अगं हेच औषध बाबांना द्यायला आग्रह करत होतीस तू.
अरे बाबांची गोष्ट वेगळी आहे. बाबा ना कधी अडी अडचणीला धावून येतात का? नारू काका कसे धावत येतात म्हणून.
मी काय नुसतं बघत बसतो काय?
गप्पर आहे बघा तुम्ही आता, काही
असं कसं म्हणतेस तू? तुला असं म्हणता
नारू काका
ए बाबा आण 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 आण.
आण ना, एक मिनिट एक मिनिट एक मिनिट.
नारू काका, हा काढा जर तुम्हाला प्यायचा असेल तर स्वतःच्या इच्छेनं प्या, आमची जबाबदारी नाही.
नाही
बाबा.
हे बघा, अहो आयुष्यामध्ये मी सगळ्या गोष्टी अगदी स्वतःच्या इच्छेने केल्यात.
संपलं.
हो, अहो अगदी स्वेच्छा निवृत्ती सुद्धा स्वतःच्याच इच्छेने केली.
हा नारू काका, मग देऊ देऊ देऊ,
मग
एक मिनिट, घ्यायचाय काढा तुम्हाला?
हो
घ्या
घ्या.
घ्या घ्या घ्या, बिंदास घ्या घ्या,
घ्या.
सगळा
सगळा घ्या.
ओ नाही, एक घोट घ्या. काय सगळं?
नाही घ्या घ्या
फार फार तर सकाळी त्रास होईल, बाकी काही नाही.
ओ नाही नाही, नको, नाही नारू काका, नाही नको.
घ्या घ्या, जा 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 जाऊ दे.
कसं वाटतंय, कसं वाटतंय, कसं वाटतंय?
छान.
हा
पण का कोण असतो असं रस्त्यावर जाऊन गडाबडा गडाबडा लोळावं असं वाटतं.
हा हा, स्पीड वाढवा वाढवा.
अरे वा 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 वा
60,
अहो
वा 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 वा
80,
अहो बघा जा.
वा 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 वा.
100,
अहो
अहो नारू काका,
120.
अरे देवा, काय चाललंय?
नारू काका, काका
बघ, नारू काका रस्त्यावर रोड रोलर समोर लोळतायत.
अरे देवा, डांबर डांबर.
अरे म्हणजे तो रोड रोलर नारू काकांच्या अंगावरून गेला की काय?
नाही हो, अंगावरून कसा जाईल? बिल्डिंग मधल्या लोकांनी ना नारू काकांना उचलून घरी नेलं.
नशीब.
हो, पण नंतर नारू काकांची सर्दी जी पळाली ती कायमची.
अरे वा, म्हणजे मग सोसायटीत तुला फार प्रसिद्धी मिळाली असेल.
खूप प्रसिद्धी तर खूपच मिळाली, पण कसं आहे ना, प्रसिद्धी मिळाली की लोकांच्या डोळ्यात खूप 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 तर सुद्धा तसंही झालं.
हम्म हम्म
विशेषतः आम्हा टीनेजर्सच्या मागे तर लोक अगदी हात धुवून लागलेले असतात.
हम्म.
ओ बेल वाजते, जरा दरवाजा उघडा. आई असेल, आई जरा उघडता प्लीज.
हा, आई कुणाची, तुझी की माझी?
कुणाची म्हणजे? अय्यो तुमची आली की महिना महिना हलत नाही. माझीच असेल बिचारी, 4 दिवसांसाठी येणार होती ना.
उठ उठ, चल दार उघड, चल.
आ? असं काय हो, जरा सांगितलं दरवाजा उघडा, बिचारी थकून भागून आली असेल माझी आई. आणि अय्या आई आली आहे. आई अगं ये ये ये, 4 दिवसांसाठी आली आहेस ना? <laughs> आई नमस्कार करते का?
हो हो हो, सुखी राहा. कशी आहेस बेबी?
बरी आहे का आई?
हे घ्या, हिला 18 वर्षाचा बाबा आहे, पण तरी सुद्धा अजून ही बेबीच का?
वाव, ये ग आई ये.
अगं घरी टीव्ही चालू आहे का?
नाही ग, ह्यांचा आवाज. ये ना, बस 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 आई.
अरे वा, जावई बापू घरातच आहेत वाटतं.
हो
हो, मी माझ्या स्वतःच्या घरात आहे, त्यात एवढं आश्चर्य वाटण्यासारखं काय आहे सासूबाई?
काय म्हणालात का तुम्ही?
नाही नाही, काय म्हणणार आहे? अगं बाई, तुझ्या आईला आत बेडरूम मध्ये घेऊन जा, नाही तर माझी तब्येत आणखी बिघडेल.
हो. अहो काय
अगो बाई, जावई बापूंची तब्येत बिघडली आहे का?
काय ग आई? अगं हो.
किती छान छान.
द्या द्या टाळ्या द्या, आनंद व्यक्त करा.
वा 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 वा.
अहो माझी तब्येत बिघडली आहे, यात एवढा आनंद मानण्यासारखं काय?
अहो होणारच. अहो माझ्या वहीतली औषधं नातू तुमच्यावर नाही का वापरणार? हा,
<laughs> म्हणूनच तब्येत बिघडली आहे माझी.
काहीतरीच काय बोलताय.
नाही नाही, फक्त माझी नाही, अख्ख्या सोसायटीतल्या लोकांची तब्येत बिघडली आहे त्याच्यामुळे.
असं होणं शक्यच नाही.
हा.
तुमच्या सोसायटीतल्या अनेकांचे फोन माझ्याकडे आलेले आहेत.
हॉस्पिटल मधून आले असतील.
काहीतरी काय अवघड.
काहीतरी नाही, बरोबर तेच सांगतोय मी.
अहो थांबा ना, उगाच छळू नका तिला. 4 दिवसांसाठी तर ती आली आहे. ए आई, हे वाटेल ते बोलतायत का? असं काही नाहीये, तुला माहितीये का? उलट सोसायटीतली सगळी माणसं खुश आहेत कुमारवर. अगं सत्कार करणार आहेत त्याचा.
वा वा वा.
आवाज कसला आहे हा?
असं समोर ये, समोर ये.
सत्कार होतोय बहुधा.
अरे बापरे.
आई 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 आई, मला कुठेतरी लपव प्लीज.
अरे गधड्या, हे वय आहे का तुझं लपाछपी खेळायचं?
अगं आई आई, ते सोसायटीतले लोक बघ ना माझ्या मागे लागले.
अरे का?
खाल्लंय यांनी.
थांबा, ये, ये इकडे. अरे काय केलंस तू बाबा?
मी काय नाही केलं.
कुठे येतो? समोर ये, समोर ये.
अहो, काय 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 झालं काय?
काय झालं काय काय झालं? अहो, तुमच्या या मुलाने एका आठवड्यापूर्वी माझ्या मुलीला गोरी होण्यासाठी फेस क्रीम दिली होती.
मुलीला गोरी होण्यासाठी?
अहो थांबा. हा मग?
मग काय, मग किती गोरी झाली ते बघा. चिमणी पुढे.
एक मिनिट एक मिनिट, मुलगी म्हणतात आणि चिमणीला काय बोलवतात हे?
तिचं नाव आहे हो.
अगं बाई, हो का?
चिमणी, तोंडावरचा हात काढ.
कावळा कावळा.
अहो अरे काय केलंस तिचं?
मी नाही, मी नाही.
मग अरे असं काय झालं अहो?
अहो, काय झालं काय, त्याने जे क्रीम दिलं ना तिला गोरं होण्यासाठी, त्याने ती गोरी नाहीच पण काहीच झाली तुमच्या आजीसारखी.
काय नाव काय या क्रीमचं?
काय सांग सांग.
आजीचे गाल.
अगं आई,
बघा त्या आजीच्या गालांपेक्षा खप्पट झाले तिचे गाल.
आणि हे मारुतीराव सरळ सोट. हो, अहो तुमच्या मुलाला म्हणजे हाडवैद्याला त्यांनी मसाज करण्यासाठी घरी बोलवलं होतं.
हो.
आता ते सरळ सोट राहिलेच नाही आहेत, फेंगडे झालेत.
मग अरे बापरे.
हो त्यांचं सोडा, अहो, माझा हात जरा कुठे इथे दुखवला होता कोपराकडे.
कसं काय दुखावला हो?
अहो त्या सिंधीबाईंचं कपाट हलवताना त्या
हिंदी बाईचं कपाट हलवायला मुळात जायचंच कशाला?
हो ते महत्वाचं नाहीये, पण हा मला म्हणाला त्याच्यावर मी उपचार करतो, पण ह्यातनी असा काय माझा हात मुरगळला की टेनिस एल्बो झाला.
वा, बरं मग आता काय काय करू आम्ही?
तुम्ही याला ताबडतोब आवरा.
हा सगळ्यांना प्रॉब्लेम होतोय त्याच्यामुळे. आवरा त्याला.
नाही नाही नाही, त्याला आवरणं शक्य नाही, कारण तो त्याच्या आजीच्या वहीतनं बघून सगळ्यांवर उपचार करत असतो.
हे हे असे
ठीक आहे, मी समजावते त्याला, पण प्लीज तुम्ही जरा एक काम करा, आपल्या सोसायटीत जेव्हा ह्याचा सत्कार आहे ना तेव्हा ह्याच्याविषयी चांगलं बोला हा सगळ्यांनी.
कसला सत्कार?
काय बोलताय?
त्याला पोलिसांच्या स्वाधीन करण्याचा निर्णय घेतलाय सोसायटीने.
गप्प बसा, पोलिसांच्या स्वाधीन करतायत. माझ्या या औषधांनी शेकडो लोकांना बरं केलंय.
हो, मग तुम्ही नाही झालात त्या बऱ्या?
तुमचा चष्मा घालवायला सांगा ना.
करेक्ट बोलला हा कावळा. ही चिमणी.
काय?
चष्मा.
नाही नाही नाही, नको नको, माझी आई येते, नको.
नाही नाही, ऐक ऐक ऐक, मी घर सोडून जाईन जर माझं ऐकलं नाही तर. बाळा कुमार, तू नेत्रांजन तयार केलंयस ना?
हो.
नेत्रांजन, ते अंजन, ते नेत्रांजन घाल तुझ्या आजीच्या डोळ्यात.
नाही
हा बरोबर आहे, आत्ताच आता आमच्या
हा
बरोबर आहे.
नाही नाही.
समोरच झालं पाहिजे.
एक मिनिट आजी, काढ चष्मा.
ए अरे आई काय होणार का आता?
एक मिनिट.
काढा, डोळे उघडा.
काय बडबडताय? माझी आई
बस एक मिनिट. सासूबाई, आदरणीय सासूबाई, आता एकदा या माझ्या घराला, या जगाला, तुमच्या मुलीला डोळे भरून शेवटचं बघून घ्या.
मला
कुमार, घाल बाबा माझ्या डोळ्यात नेत्रांजन.
घाला.
तू हे घातलंस ना की सगळ्यांच्या डोळ्यामध्ये आपोआप अंजन पडेल. घाल घाल
घाल.
घाल.
श्रीराम जय राम श्रीराम. आहे अजून आहे.
कसं वाटतंय आजी, कसं वाटतंय
काय ग आई? आई काय होत आहे?
आजी?
आई काय होत आहे?
अरे वा,
काय ग आई?
मला अगदी सगळं लक्ष दिसायला लागलंय ग.
आई तुला दिसतंय, माझ्या आईला
होय होय होय.
धडी
दिसतंय. शाबास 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 रे बाळा.
हा काय ग, ये इकडे.
बघितलं?
चिमणी ना तू, तुझे गाल खप्पड झालेत का? बघू बघू, ये ये. आधी तोंड धुवून ये जा, बघू दे मला तुझे गाल या औषधाने खप्पड झालेत की नाटकाच्या मेकअपमुळे.
मे
घे, आधी तोंड पुस, पुस तोंड पुस.
पूस बरं, बघू बघू बघू. अय्या, हिच्या चेहऱ्यावरचा रंग कसा काय उतरतोय?
बघ बघा.
तिच्याच नाही, सगळ्यांच्या चेहऱ्यावरचा रंग उतरलाय आता. आणि काय हो, या इकडे, तुमचे पाय फेंगडे झालेत ना?
सरळ सोट.
हा कुमार, आतून वरवंट आण बघू.
हा आत्ता आणतो.
नाही नाही, बरं आहे, बरं आहे बाय माझा, बरं आहे.
<laughs> झाले ना सरळ पाय? हा?
हो.
आणि टेनिस एल्बो.
हा कुठे काय? हा बघा, बरोबर एकदम बरोबर झाला.
हा मगाशी तर तुम्ही डावा हात दाखवला होता.
बघ हा तो बघ, हा पण तो पण व्यवस्थित झाला. हो.
लुच्चे खोटारडे, हा पोरगा जीवाच्या आकंताने सगळ्यांना बरं करण्यासाठी धडपडतोय आणि तुम्ही त्याला असं बदनाम करताय. चालते वा माझ्या दारातनं, नाहीतर पोलिसांना बोलवीन मी इकडे.
नाही नाही नाही, चाललो चाललो
नाही नाही, आवश्यकता नाही.
चला चालतोय ना, चला निघा इथनं बिलकुल.
चाललो चाललो आम्ही, चाललो चाललो.
मूर्ख.
आई यांच्या इकडे जाऊ.
जावई बापू, तुमचं पोट दुखत होतं ना?
कुठे काय?
कशामुळे? याने दिलेल्या औषधामुळे की काल ऑफिसमध्ये पार्टीमध्ये जरा जास्तच नॉनव्हेज खाल्लं?
बोला ना, बोला. हा, आता काही बोलणार नाहीत ते. ए आई, पण तुला अचानक कसं काय दिसायला लागलं ग?
<laughs> अगं, हा विदाऊट नंबरचा चष्मा आहे.
हो.
हो, <laughs> नातवाला जरा मदत करावी ना म्हणून हा चष्मा माझ्या उपयोगी पडला, इतकंच.
आजी.
अहो.
ग्रेट. <laughs> तुझ्या आजीला अगदी मनपूर्वक दाद.
हो ना, तर ही माझी समस्या आहे बरं का. म्हणजे लोक माझ्याकडून उपचार करून घेतात पण नंतर विसरून जातात.
हा,
ना कसला पाठिंबा ना कसलं प्रोत्साहन. आणि
कळलं कळलं, तुझी समस्या मला कळली. आता या समस्येसंदर्भात तुला मार्गदर्शन करण्यासाठी आपल्याकडे आलेले आहेत डॉक्टर प्रशांत सावंत. या डॉक्टर, या. नमस्कार.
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 <laughs> तर मित्रा, हे डॉक्टर प्रशांत सावंत गेली 20 वर्ष हे आयुर्वेदामध्ये प्रॅक्टिस करतायत.
अच्छा.
म्हणजे अतिशय दुर्धर असे आजार जसे कॅन्सर किंवा हृदयाशी रिलेटेड आजार, या सगळ्यांवर ते उपचारही करतात आणि त्यावर ते संशोधनही करतात.
अच्छा.
<laughs> तर डॉक्टर, आमच्या या मित्राला दुसऱ्यांना बरं करण्याची फार आवड आहे.
हो, thank you thank you.
अरे वा, फारच छान, उत्तम. पण सध्या तू काय करतोयस?
डॉक्टर, सध्या मी फर्स्ट इयर सायन्सला आहे.
फर्स्ट इयर सायन्स म्हणजे 11वी.
हो,
मग तुला अजून 2 वर्षाचा अवकाश आहे. 11वी 12वीमध्ये चांगला अभ्यास कर. 12वी नंतर जी CETची परीक्षा असते त्या परीक्षेमध्ये तू अभ्यास करून चांगला उत्तीर्ण हो आणि मग तुला वैद्यकीय क्षेत्रातले अनेक पर्याय उपलब्ध होतील.
पण म्हणजे म्हणजे मला जर चांगले मार्क्स मिळाले नाहीत तर मी डॉक्टर नाही होणार?
नाही, अजिबात नाही. चांगले मार्क तर मिळवायला लागतीलच तुला, पण मिळणार नाही असं का म्हणतोस? तू मेहनत केलीस, पॉझिटिव्ह राहिलास तर नक्कीच तुला चांगले मार्क मिळतील आणि तुला ॲडमिशन देखील मिळेल वैद्यकीय क्षेत्रात.
समजा मी अशी डिग्री न घेता उपचार करतच राहिलो तर?
अरे अजिबात नाही. त्यामुळे तू कदाचित जेलची हवा खाऊ शकशील,
अरे
कारण हे बेकायदेशीर आहे. कोणतीही डिग्री हातात नसताना, वैद्यकीय परवाना हातात नसताना उपचार करणं हा अपराध आहे.
डॉक्टर, मला इथे असं विचारायचं आहे की नॉर्मली डॉक्टर म्हटल्यानंतर आपण पटकन डोळ्यासमोर येतो ते एक MBBS doctor, पण आयुर्वेद ही जी मेडिकलची शाखा आहे या शाखेला आजच्या काळामध्ये करिअर या दृष्टीने किती स्कोप आहे साधारण?
हा प्रश्न फारच उत्तम आहे. सगळ्यांना असं वाटतं की MBBS म्हणजेच फक्त डॉक्टर, पण असं काही नाही. आयुर्वेदामध्ये देखील आज शासकीय महाविद्यालयांमध्ये अनेक शिक्षणाच्या संधी उपलब्ध आहेत. युनिव्हर्सिटीचे अभ्यासक्रम आहेत. यामध्ये BAMS म्हणजे bachelor of Ayurvedic medicine and surgery हा ग्रॅज्युएट लेवलचा अभ्यासक्रम आहे आणि त्याच्यानंतर MD म्हणजे मास्टर ऑफ डॉक्टर्स जे आहेत तो पदव्युत्तर अभ्यासक्रम आहे. तसेच ह्यामध्ये PhD देखील विशिष्ट विषयामध्ये करू शकतो. संशोधनाच्या अनेक संधी इथे उपलब्ध आहेत. आणि आयुर्वेद तसं म्हटलं तर आपला हा वारसा आहे, परंपरा आहे. 5000 वर्षापासूनचं हे आपलं शास्त्र जे आहे हे लिखित स्वरूपामध्ये उपलब्ध आहे आणि हे जगातील सर्वात प्राचीन असं आयुष्याशी संबंधित आयुर्वेद म्हणजे आयुष्य हा वेद आहे ते आयुर्वेदा, त्याच्यामध्ये आयुष्यासंबंधित सगळंच आहे. म्हणजे आयुष्य चांगलं कसं जगावं, काही जर आजार झाले तर त्याचे उपचार कसे करावेत, हे सगळं रोज सकाळी उठल्यापासून काय काय करावं हे सगळं आयुर्वेदाचं शास्त्र सांगतं. तुम्ही निरोगी कसे राहाल ह्याच्याबद्दल उपदेश करतं. आणि जर काही कारणाने आजार झालेच तर ते आजार कसे थोपवायचे किंवा त्याचा प्रतिकार कसा करायचा ह्यामध्ये याबद्दल आयुर्वेदामध्ये अत्यंत उत्कृष्ट अशी औषधी आणि उपचार सांगितलेले आहेत. आणि आताच्या काळामध्ये तसं बघितलं तर आयुर्वेदाला पूर्ण जगामध्ये मान्यता मिळू लागलेली आहे. अनेक लोक आयुर्वेदाकडे फार आशेने बघतायत आणि अनेक प्रकारच्या दुर्धर आजारांमध्ये म्हणजे असं तुम्ही म्हणालात त्याप्रमाणे कॅन्सरसारखे आजार किंवा हृदयरोग किंवा ऑटोइम्युन डिसीजेस ज्याच्यामध्ये संधिवात आला, आमवात आला, सोरियासिस आले, असे ॲलोपॅथिक उपचारांना दाद न देणारे असे जे आजार आहेत अशा आजारांमध्ये देखील आयुर्वेदामध्ये उत्कृष्ट असे उपचार उपलब्ध आहेत. आणि त्यामुळे आपल्या रुग्णांना किंवा आपल्या बांधवांना आपण चांगल्या प्रकारे मदत करू शकतो आयुर्वेदाच्या उपचारांनी. त्या अत्यंत अल्पदरात सुद्धा उपलब्ध आहेत.
अच्छा.
म्हणजे जर आपण कम्पेअर केलं तर ॲलोपॅथिक उपचारांपेक्षा आयुर्वेदाचे उपचार जे आहेत हे ह्यामध्ये कोणत्याही प्रकारचा तुम्हाला दुष्परिणाम आढळणार नाही. जसे साईड इफेक्ट आपण म्हणतो, साईड इफेक्ट आढळणार नाही.
ओके.
आणि त्याचबरोबर चांगला उपशय किंवा चांगला रिझल्ट त्याच्यामध्ये तुम्हाला नक्कीच मिळेल. म्हणजे फक्त उपशय म्हणजे फक्त साईड इफेक्ट नाही म्हणून आयुर्वेदाचा उपचार घ्या असं नाही, तर त्याच्यापासून तुम्हाला उपशय मिळेल, तुम्हाला तो त्याचा रिझल्ट मिळेल. कोणत्याही आजारामध्ये आयुर्वेद जर तुम्ही प्रथम वापरून बघितलं तर निदान तुमचा खर्च देखील वाढेल कदाचित पुढे, आणि कोणत्याही इतर दुष्परिणामाशिवाय तुमचा रोग बरा होऊ शकेल.
हां.
त्याच्यामुळे आयुर्वेदाला आज जगामध्ये मान्यता आहे. आपल्या देशामध्ये तर पूर्वीपासून अनेक लोक आयुर्वेदाचा उपचार घेत आहेत. आज मितीला सुद्धा जवळजवळ 80% लोक आयुर्वेदाचे उपचार घेताना आढळतात.
बघ आता डॉक्टरांचा सल्ला ऐकायचा की आपलं मनात आलं म्हणून लोकांना मदत करायची आणि नंतर जेलची हवा खायची, तुझं तू ठरव बाबा.
नाही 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 नाही, म्हणजे डॉक्टर, मला ना लोकांना बरं करायची खरोखर तळमळ आहे, पण त्याकरता असा खोट्या नाट्या मार्गाने मी नाही जाणार. मी मेहनत करेन, मार्क्स मिळवेन, पदवी मिळवेन आणि लोकांची सेवा करेन.
फारच छान, फारच छान. माझ्या तुला अत्यंत शुभेच्छा.
Thank you, thank you so much.
क्या बात.
प्रेक्षक हो, आपल्याला मनापासून अगदी कितीही चांगली गोष्ट करायची असली तरी ती सनदशीर आणि कायदेशीर मार्गाने करावी हे सुद्धा आपल्याला या आजच्या डिस्कशनमधून कळलं. त्याबरोबरच डॉक्टरांनी आपल्याला आयुर्वेदाचं महत्त्व, त्याच्या उपचार पद्धती आणि कुठलीही साईड इफेक्ट नसलेली ही उपचार पद्धत आहे हेही इतकं समर्पकरित्या समजावून सांगितलं. डॉक्टर, तुम्ही आज इथे आलात आणि इतक्या समर्पकपणे आपल्या सगळ्या प्रेक्षकांना या मेडिकलच्या शाखेची माहिती करून दिली, त्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.
अहो दरवाजा फुगलाय वाटतं जरा पावसाने. अरे अहो आई आली आहे, आई ये ये. कळलं ना ते काय मारलंय ते?
लाथा मारताना का आईला मारते का दाराला? ते
तुमचा चष्मा घालायला लावा.
घराला आवरा कसा?
जरा जास्तच नॉनव्हेज खाल्लं. हा बोला.
काय हो काय पुढे?
आई चष्मा.
इथे फ्रीज नाहीच आहे. माझं वाक्य. सॉरी सॉरी, चला चला चला, सॉरी. आणि मी फार अगदी फ्रीज बीजचा लुक देते. हा चलो.